तर आज आपण माहिती अधिकार कायदा सन दोन हजार पाच मधील फॉर्म क्रमांक अ अर्थातच जोडपत्र अ समजून घेणार आहोत. तर जोडपत्र अ हा जो फॉर्म आहे हा पहिला क्रमांकाचा फॉर्म असतो. माहिती अधिकाराअंतर्गत जेव्हा आपण माहिती विचारतो, माहिती मागतो, त्यावेळेस म्हणजे त्या टप्प्यामध्ये एकूण तीन फॉर्म भरले जातात. तर एक अ असतो, दुसरा ब असतो आणि ब तिसरा क असतो. तर आपण आज अ फॉर्म पाहणार आहोत. हा जो फॉर्म आहे माहिती अधिकाराच्या कायद्यातील कलम क्रमांक तीन म च्या तरतुदीनुसार ही माहिती मागण्यात येते. तर पहा, हा फॉर्म टप्प्याटप्प्याने म्हणजे त्याच्यामध्ये काय माहिती मागल्या जाते आणि काय माहिती भरायची असते हे सविस्तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, जोडपत्र अ लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये कॉमा इन्व्हर्टेड कॉमामध्ये आणि खाली कंसामध्ये नियम तीन पहा आणि त्याच्या उजव्या बाजूला येथे दहा रुपयाचा न्यायालय फी मुद्रांक चिकटवा, म्हणजे कोर्ट फी स्टॅम्प म्हणतात त्याला. तर इथे दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प चिकटवल्याशिवाय माहिती मिळत नाही, ठीक आहे, कारण ती त्याची फी असते. तर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळविण्यासाठीच्या अर्जाचा नमुना. तर हे सांगितलेलं आहे की दोन हजार पाचचा जो कायदा आहे, अधिनियम आहे, त्याच्या अन्वये माहिती मिळवण्यासाठी जो अर्ज करण्यात येतो त्या अर्जाचा हा नमुना आहे. तर पहा, प्रति प्रति कोण असते, ज्या आस्थापनेला, ज्या कार्यालयाला का जिथून आपल्याला माहिती अपेक्षित असते त्या कार्यालयाचे माननीय राज्य जनमाहिती अधिकारी, त्यांचं त्यांचं नाव म्हणजे त्याचं पदच असते, ते नावाचा इथं संबंध येत नाही. आणि त्याच्या खाली कार्यालयाचे नाव व पत्ता, म्हणजे त्यांच्या कार्यालयाचं नाव व पत्ता सविस्तरमध्ये लिहायचा असतो, म्हणजे पिनकोड वगैरे न चुकता ॲक्युरेट. आणि त्यानंतर त्यांचं अगोदर प्रति आणि त्यानंतर मग खाली जे कोणी अर्जदार आहे, माहिती विचारत आहे, माहिती मागत आहे, त्यांचं पूर्ण नाव म्हणजे अर्जदाराचे संपूर्ण नाव आणि त्याच्या खाली अजून जो दुसरा त्यांचा कॉलम येतो त्यांचा पत्ता, अर्जदाराचे संपूर्ण नाव, त्याच्याखाली त्यांचा पत्ता आणि त्याच्या खाली लगेच आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील, म्हणजे सविस्तरमध्ये, म्हणजे त्यांना समजली पाहिजे की आपल्याला कुठली माहिती अपेक्षित आहे. अपेक्षित म्हणजे तपशील याचा अर्थ खूप लांबलचक नाही, त्याच्यामध्ये एक शब्दाची मर्यादा असते, ते पण आपण एका एका विशेष म्हणजे खास व्हिडिओमध्ये ते शब्दाची मर्यादा किती आहे आणि त्याच्यात कितल्या कुठल्या विषयाचं हे असते सर्व आपण पाहणार आहोत. आज फक्त जोडपत्र आणि पहा खाली एक माहितीचा विषय. आता तपशील नंतर माहितीचा विषय म्हणजे तपशील सविस्तर येतो आणि माहितीचा विषय म्हणजे कुठल्या माहिती विषयाबद्दल आपण माहिती मागत आहोत तो फक्त विषय तेवढा नमूद करायचा असतो.
एक आहे. आणि नंतर दोन, ज्या कालावधी संबंधात माहिती हवी असेल तो कालावधी, म्हणजे कालावधीचं पण एक भान असावं लागतं आपल्याला, कारण कालावधीच्या संबंधित जर आपण माहिती दिली नाही तर ती कुठल्या कालावधीबद्दल माहिती देणार, कारण एखादी माहिती समजा सारखी तीस तीस माहिती एखाद्या आस्थापनेला, एखाद्या कार्यालयाला तीस तीस माहिती दरवर्षी ठेवण्यात येते, तर मग आपल्याला कुठल्या कालावधीची माहिती अपेक्षित आहे तो कालावधी तिथे नमूद करणं आवश्यक आहे. आणि याच्यानंतर पहा तीन, आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन, म्हणजे तपशील आणि वर्णन जवळपास याच्यामध्ये तेच वर्णन आहे, म्हणजे त्या माहितीचं वर्णन आपल्याला तिथं द्यावं लागतं. आणि यानंतर क्रमांक आता चार, माहिती टपालाद्वारे हवी आहे की व्यक्तिशः हवी आहे, म्हणजे आपल्या गावातच जर समजा ते कार्यालय असेल किंवा ती आस्थापना असेल तर आपण तिथं जाऊन सुद्धा घेऊ शकतो. तर त्यासाठी नमूद करावं लागते की मी व्यक्तिशः तिथे येत आहे, किंवा आपल्याला जर टपालाद्वारे पाहिजे असेल टपालाद्वारे मला टपालाद्वारे माहिती देण्यात यावी ही नम्र विनंती असं आपल्याला नमूद करावं लागतं. आणि त्यानंतर पाच जे आहे तर टपालाचे प्रकार आहेत. तर टपालाद्वारे हवी असल्यास सर्वसाधारण, नोंदणीकृत किंवा शीघ्र, म्हणजे आपल्याला कसं पाहिजे, सर्वसाधारण म्हणजे साधं पोस्टाचं तिकीट लावून पाहिजे, नोंदणीकृत म्हणजे रजिस्ट्रेशन पाहिजे किंवा स्पीड पोस्ट ज्याला शीघ्र असं म्हणतात, असं त्याच्यामध्ये आपल्याला नमूद करावं लागते. तर यानंतरचं पहा, अर्जदार दारिद्र्य रेषेखाली किंवा असे असल्यास तर त्याबाबतच्या पुराव्याची, म्हणजे त्याच्यामधून आपल्याला काही सूट मिळते याच्यासाठी ते असते, जर असेल तर त्यांनी ते पुराव्याची प्रती जोडावी लागते. आणि यानंतर मग खाली आता शेवटचा भाग, ठिकाण, आपण कुठून हा अर्ज करतो आहे त्या ठिकाणाचं नाव, दिनांक, ज्या दिवशी आपण तो अर्ज लिहितो त्या दिनांक, तो दिनांक तिथे नमूद करायचा. आणि त्यानंतर अर्जदाराची सही. आता ही अर्जदाराची सही आहे जी डाव्या बाजूला झालेली उजव्या बाजूला पाहिजे, उजव्या बाजूला पाहिजे तर डाव्या बाजूला झाली तर कृपया आपल्याला असा फॉर्म भेटणार नाही, हा नमुना आहे. आणि या नमुन्यात आता पहा पूर्ण खाली करा, पूर्ण पूर्ण म्हणजे नाही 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 पूर्ण हम्म. तर हा जो पहा इथे प्रती आहे, प्रती आहे तर राज्य माननीय राज्य जनमाहिती अधिकारी त्याच्या त्यांच्या समोर एक रेषा असतात, अर्जदाराच्या संपूर्ण रेषा असतात, पत्त्याच्या समोर सर्व रेषा असतात. हा फक्त नमुना आहे आणि तुम्हाला हा फॉर्म कुठल्याही झेरॉक्समध्ये फक्त दोन रुपयात मिळतो आणि तुमच्याकडे जर झेरॉक्स असेल तर तो फॉर्म तुम्ही झेरॉक्स सुद्धा काढू शकता. ठीक आहे, तर आजचा हा आपला व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे आणि यानंतर वेळोवेळी याबद्दल जे अपडेट्स आहे, म्हणजे ज्या ज्या सुधारणा झालेल्या आहेत, जे जे बदल या माहिती अधिकारामध्ये झालेले आहे दोन हजार एकोणीसमध्ये झाले किंवा जे काही त्यानंतर दोन हजार बाराचा जो एक सुद्धा हे आहे त्याच्यामध्ये सा म्हणजे शब्दाची मर्यादा वगैरे दिलेली आहे, ते सुद्धा मी वेळोवेळी आपल्याला देत राहील. आणि यानंतर फॉर्म नंबर ब, फॉर्म नंबर क, त्याचप्रमाणे सुनावणी, सुनावणीला माननीय प्रथम अपील अधिकारी असो का माननीय द्वितीय अपील अधिकारी म्हण अर्थातच माननीय माहिती आयुक्त यांच्याकडे जे आपण सुनावणीला जातो तेव्हा तिथं का कशा पद्धतीने सुनावणी घेतात, आपल्याला कसं पद्धतीने बोलावं लागते, तिथं ते वकिलांना अनुमती देतात का किंवा याबाबतची सविस्तर माहिती यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी देत राहीन. करिता पाहत राहा. माझ्या चॅनलचं नाव आहे थेट सामान्य माणसापर्यंत. नमस्कार.